आज Tarpan Foundationच्या सिंहावलोकन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या मावळ तालुक्यात विशेष करून लोणावळा शहरामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय कृष्णराजी बन्सल साहेब, व्यासपीठावरती उपस्थित राज्याचे माजी मंत्री सन्माननीय बाळाभाऊ भेगडे, आमचे सहकारी संतोष भाऊ दाभाडे आणि ज्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणा सर्वांना निमंत्रित केलं असे Tarpan Foundationचे चेअरमन आणि विधिमंडळातील आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय श्रीकांतजी भारतीय, समोर उपस्थित सर्व वडीलधारी माझे सहकारी बांधव, मोठ्या संख्येनं राज्यभरातून आले सर्व Tarpan Foundationचे सर्व सदस्य आणि पत्रकार बांधवांनो, खरं तर आज Tarpan Foundationने हा कार्यक्रम आपल्या मावळ तालुक्यात आयोजित केला आणि राज्यभरातून आलेल्या सर्व सदस्यांचं, आलेल्या प्रत्येक मान्यवराचं मी प्रथमतः मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. श्रीकांत भाऊंनी प्रास्ताविकामध्ये Tarpan Foundationचा उद्देश काय आहे आणि कशा पद्धतीनं मागील पाच सहा वर्षापासून वाटचाल सुरू आहे याचा लेखाजोखा आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाळाभाऊंनी देखील Tarpan Foundationचा उद्देश किंवा हेतू काय आहे हे देखील कवितेच्या माध्यमातून मांडलेले आहे. आणि आज या फाउंडेशन किंवा संस्थेची वाटचाल सुरू असताना तर्पण या शब्दाचा अर्थ खऱ्या अर्थानं श्रद्धा आणि समर्पण हे देखील आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि या संस्थेचे उद्दिष्ट देखील एकदम स्पष्टपणाने आहे की या संस्थेच्या माध्यमातून चांगले शिक्षण मिळावं, आरोग्य मिळावं, अन्न निवारा मिळावा, बौद्धिक किंवा भावनिक विकासाच्या माध्यमातून प्रत्येकाला या संस्थेत कसं जोडता येईल आणि प्रत्येकाला आपला परिवार आहे ही एक भावना कशी निर्माण करून देता येईल हेच खरं तर उद्दिष्ट ठेवून ही संस्था काम करते.
श्रीकांत भाऊंनी मला विधिमंडळामध्ये अनेकदा भेटल्यावरती Tarpan Foundationच्या बाबतीत उल्लेख करायचे, सांगायचे की सुनील, आपण चांगल्या पद्धतीने या संस्थेच्या माध्यमातून काम करतोय आणि आफ्टर एटीन मधल्या मुलांकरता, मुलींकरता आपण यामध्ये जे काही सहकार्य किंवा त्यांना मदतीचा हात देतोय, त्यातून खऱ्या अर्थानं ही संस्था एक आगळं वेगळं काम करतीये. आश्रमशाळा किंवा अनाथांची शाळा किंवा एखादं फाउंडेशन ज्यावेळेला आपण पाहतो, मग जसं तुम्ही सांगितलं की लहान मुलं, नवजात बालकं की यांना सांभाळणाऱ्या किंवा यांचं पुनर्वासन करणाऱ्या अशा व्यक्तींकरता संस्था अनेक काम करतात आणि त्या राज्यभरात देखील आहेत. आपल्या पुणे जिल्ह्यात देखील आपल्याला वेगवेगळ्या संस्था पाहायला मिळतील. परंतु त्या संस्थेने वेगळं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काम करण्याचा निर्णय घेतला. त्यातला मला सर्वात सुंदर आपला जो काही प्रकल्प किंवा जो प्रोजेक्ट आवडला तो म्हणजे माहेरवासिनीचा, की ज्या माझ्या भगिनीला माहेरवासिनीसाठी आपलं घर असावं किंवा आपलं माहेरचं जे काही प्रेम तुम्हाला देता येईल तो देण्याचा यातनं आपण प्रयत्न करणार आहात. आणि त्याकरता बाळाभाऊंनी देखील महत्वाचं पाऊल या ठिकाणी उचललंय. आता श्रीकांत भाऊ, तुमच्याकडं राजकीय इच्छाशक्ती जेवढी आहे तेवढी सामाजिक काम करण्याची देखील इच्छाशक्ती आहे, हे आता कोणाला सांगण्याची आवश्यकता नाही. आणि तुम्ही सामाजिक कार्याकरता आम्हा दोघांना एकाच व्यासपीठावरती देखील आणलेलं आहे. आणि जर आम्ही दोघं एकत्र येऊन ह्या व्यासपीठावरती एक सामाजिक सलोखा जपण्याचं काम किंवा उद्दिष्ट आमच्या मनात असेल, बाळाभाऊंनी जमिनीच्या बाबतीतला उल्लेख केला की तुम्ही आमच्याकडे जागा घ्या, आमच्या भागात तुम्हाला जमीन द्यायचा आम्ही प्रयत्न करू किंवा देऊ देऊ म्हणून ना. जर बाळाभाऊंनी जमीन देत असेल, सांगू का नको सांगू, तर माझ्या भगिनींकरता माहेरवासियांकरता तुम्ही जसं सांगाल तसं बांधून द्यायची जबाबदारी माझी आहे. शेवटी हे कार्य पुन्हा एकट्या कुटुंबाकरता नाहीये, पुन्हा व्यक्ती करता नाहीये, तर राज्यभरातल्या माझ्या अनाथ भगिनींकरता, मायेकरता हे त्यांचं स्वतःच घर असणार आहे, हक्काचं घर असणार आहे. आणि त्याच्यासारखं सुख, समाधान, आनंद हा दुसरा कुठलाही नसणार आहे, एवढं त्या निमित्तानं सांगतो.
आपण राजकारणामध्ये काम करताना आज श्रीकांत भाऊ तुमच्या सर्व तर्पण फाउंडेशनचा लेखाजोखा किंवा आपली जी काय वाटचाल पाहिली, राजकारणातली पदं आपण भोगतोय, राजकारणात वेगळे पद प्रतिष्ठा मिळत आहे, परंतु या क्षणिक आहे. आपल्या हयातीमध्ये किंवा आपण नसताना सुद्धा या तर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी काम केलं अशा व्यक्तींना कायम चिरकाल त्यांचं नाव राहील आणि त्या संस्थेचा मला सभासद होण्याचा नक्कीच आनंद होईल. शेवटी आपण एक चांगलं कार्य या संस्थेच्या माध्यमातून करत असताना राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक बांधिलकी सलोखा जपून जे काही आमच्यावरती तुम्ही जबाबदारी देताय ती नक्कीच पूर्ण करण्याचा देखील आमचा मानस आहे. आज अनेक राज्यभरातील आमचे सहकारी माझ्या भगिनी या ठिकाणी आल्यात. मावळ तालुक्यामध्ये विशेष करून पुणे जिल्ह्यात जी काही जबाबदारी या संस्थेच्या माध्यमातून आपण द्याल ती नक्कीच पूर्ण करू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. श्रीकांत भाऊ, आपण देखील आम्हाला या कार्यक्रमाला निमंत्रित केलं, मी आपले देखील मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण सर्वांनी या तर्पण फाउंडेशनमध्ये एकत्रित परिवार म्हणून काम करूया, हाच विश्वास तुम्हाला देखील देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.